या तडीपार अमित शहाचं करायचं काय? संविधान हमारी शान है, बाबा साहेब हमारी शान है, संविधान हमारी शान है, बाबा साहेब हमारी शान है.
या तडीपार अमित शहाचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय, अमित शहा मुर्दाबाद अशा घोषणांनी लातूर शहर दणाणले. वंचित बहुजन आघाडीची तीव्र निदर्शने. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत द्वेषभावनेने अवमानकारक वक्तव्य केल्याबद्दल वंचित बहुजन आघाडी लातूर शहरच्या वतीने महात्मा गांधी चौकात अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत तीव्र निदर्शने केली. लोकशाहीने दिलेल्या अधिकाराचा गैरवापर करून भर संसदेत देशाचे गृहमंत्री RSS विचारधारेचे अमित शहा यांनी देशाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाबद्दल द्वेषात्मक भावनेने जाणूनबुजून अपमान केला. महामानवाला देशातील अनेक जाती धर्मातील लोक हे देवासमान मानतात, त्यांचे विचार अनुसरण करतात, त्यांना वंदन करतात आणि हेच अमित शहा यांच्या पोटामध्ये रुतत असल्याकारणाने संसदेत महापुरुषाच्याबद्दल अवमानकारक आणि केवळ जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये दंगली घडाव्या आणि एकमेकाविषयी द्वेष निर्माण व्हावा म्हणून जाणूनबुजून असे वक्तव्य गृहमंत्र्यांनी केल्याचा आरोप सचिन गायकवाड यांनी केला. आपल्या वक्तव्याबद्दल अमित शहा यांनी माफी मागावी, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील आंदोलनादरम्यान लातूर शहराध्यक्ष सचिन गायकवाड यांनी प्रशासनाला दिला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा महासचिव संतोष सूर्यवंशी, युवक प्रदेश सदस्य अमोल लांडगे, जिल्हा महासचिव रोहित सूर्यवंशी सोमवंशी, जिल्हा उपाध्यक्ष शेख खलील, विनोद खटके, डॉक्टर विजय आजनीकर, बोधाचार्य केशव कांबळे, जिल्हा सचिव प्राध्यापक प्रशांत उघाडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सुरेश सूर्यवंशी, प्रचारक सय्यद सुफी साब, युवक जिल्हा महासचिव नितीन गायकवाड, कामगार माथाडी जिल्हा अध्यक्ष अमोल बनसोडे, लातूर तालुका अध्यक्ष सुनील कांबळे, शहर महिला अध्यक्ष सुजाता अजनीकर, शहर महासचिव आकाश इंगळे, ब्लॅक पॅन्थर संस्थापक अध्यक्ष अतुल गायकवाड, संस्थापक उपाध्यक्ष उषाताई धावारे, युवक शहराध्यक्ष महेंद्र बनसोडे, शहर सचिव दादासाहेब मस्के, शहर उपाध्यक्ष मनोज लेंढाणे, शहर सदस्य पठाण शरीफ, तालुका उपाध्यक्ष अशोक कांबळे, ॲडव्होकेट उड्डाण सिंग, अरुण सूर्यवंशी, संजय सुरवशे, प्रसेनजित कांबळे, शहर सल्लागार राहुल सूर्यवंशी, कमलाकर कवठेकर इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लातूर या ठिकाणी गांधी चौक या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी लातूर शहरच्या वतीने काल संसदेमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यातून त्यांची मानसिकता आम्हाला स्पष्टपणे दिसत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी या मनुवादी व्यवस्थेचं, या मनुवादी सरकारचे धोरणं काय आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन हेतुपुरस्पर वेळोवेळी अवमानित करण्याचं काम या RSS प्रणित भाजप सरकारनं वेळोवेळी केलेलं आहे. यांना बाबासाहेब आंबेडकर परवडणारेही नाहीत आणि त्यांचे विचार यांना आत्मसात करणंही होणार नाही. कारण जेव्हा जेव्हा हे ज्वालामुखी हातात धरायचा प्रयत्न करतील तेव्हा तेव्हा त्यांची राख झाल्याशिवाय राहणार नाही.
हे गृहमंत्री अमित शहा जे तडीपार गृहमंत्री आहेत ते त्यांनी संसदेमध्ये बाबासाहेब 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 या नावाचा त्यांना कंटाळा येतोय की काय, किंवा त्यांना ह्या बाबासाहेब नावामध्येच त्यांना कितीतरी धिक्कार आहे असं त्यांनी दाखवत आहेत. पण त्यांना माहीत नाही आहे, त्या मूर्ख माणसाला माहिती नाही आहे की आपण बाबासाहेबांच्या संविधानामुळे, त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज मंत्रिपदापर्यंत गेलेले आहेत.
मुर्दाबाद मुर्दाबाद अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद अमित शहा मुर्दाबाद.